पिंपळगावसह अनेक ठिकाणी सायंकाळी वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. काल सायंकाळपासून झालेल्या पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील पिंपळगाव बाजार समितीत असलेल्या अनेक व्यापाऱ्यांचे शेडचे प्रचंड नुकसान झाले असून बाजार समिती लगतच असलेल्या एका कांदा शेडचे पॉलीहाऊसचे मोठे नुकसान झाले आहे. व्यापारी शेतकरी यांना पावसाचा मोठा फटका बसला असून वादळामुळे पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील अनेक व्यापाऱ्यांच्या शेडचे पत्रे थेट हवेत उडाले, तर अनेक ठिकाणी वीज पडल्याच्या घटना घडल्या आहेत. चिंचखेड येथे भास्कर लबडे यांच्या घराजवळ झाडावर वीज पडल्याने यामध्ये झाडाखाली असलेल्या गायीचा जागीच मृत्यू झाला आहे. पावसाच्या तडाख्यात जोपूळ रोडवरील बाजार समिती कमानीचे नुकसान झाले आहे. काल सकाळपासून प्रचंड उकाडा जाणवत होता. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. दिंडोरी जवळील रंतळ येथे रस्ता पाण्याखाली गेला होता, त्यामुळे काही काळ वाहतुकीच्या कोंडीचा सामना करावा लागला. दिंडोरी निफाड तालुक्यातील अनेक नाल्यांना पूर आला होता, त्यामुळे काही गावात संपर्क तुटला होता. खेडगाव येथील किरण पवार यांच्या नारळाच्या झाडावर वीज पडल्याने काही काळ तर वीज पुरवठा खंडित झाला होता. गोरज मुहूर्तावर असलेल्या विवाह समारंभांना सुद्धा पावसाचा फटका बसला. वाहतुकीची कोंडी झाल्याने लग्न सोहळ्यात वेळेत पोहोचता आले नाही. वराडी मंडळींची प्रचंड हाल झाले होते. काही ठिकाणी मंडप, घराचे पत्रे, कौले उडले तर विजेचे खांब झाड पडले. पिंपळगाव बाजार समितीतील व्यापाऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले, तर शेतकरी वर्ग पावसामुळे पूर्णतः हतबल झाल्याचे चित्र बघायला मिळाले.
शासनाकडं आमची हीच एक अपेक्षा आहे किंवा मागणी आहे किंवा हे मार्केटमध्ये शेड बांधून देण्याची खूप वर्षापासून प्रलंबित कार्य आहे. तर तरी सभापती आणि संचालक मंडळांनी एवढं थोडं लक्ष घालावे की जे आम्हाला पक्के शेड द्यायची वारंवार चालतंय की हा यंदा देणार आहे, यंदा देणार आहे, ते लवकर त्यांनी मार्गी लावावे.
बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जमिनीमध्ये जे कांदा असेल, टोमॅटो असेल, यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हे कांदे आता बरेचसे कांदे जे राहिलेले होते शेतांमध्ये ते कांदे आता काही कामाचे नाही राहिले. ते कांदे अक्षरशः फेकूनच द्यावे लागतील. बरेचशा शेतकऱ्यांचे तर कांदे चांगले चांगले कांदे वाहून गेलेले. तांबटीचे पण जे नवीन पीक लागलेले होते ते तांबटीचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वाऱ्यामुळे पडलेली आहे सगळे. म्हणजे असं म्हणा का परत ते शेतकऱ्याला आता पुन्हा परत जमाना करायला खूप मोठा खर्च आहे.
कांद्याचे काढून ते गंज वावरातच तिथं आहे. तर त्या ह्या ढगफुटी सदृश्य पावसामुळं ते कांदा पीक जे आहे वावरामध्ये ते पूर्णपणे नेस्तनाबूत झालेले. का पूर्ण कांद्या खालून पाणी गेलं, वरून कांद्याचे गंज पूर्ण पाण्यामध्ये. तर आणि इतरही फळभाज्या फळबा पिकं आणि भाजीपाला इतर पिकांचं पाणी वावरामध्ये पूर्ण साठल्यामुळं त्याची नुकसान झाली.
अनेक ठिकाणी कांदा भिजल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी टेक शेतकरी संकटात सापडले आहे. शासनाने तात्काळ पंचनामे करून योग्य ती भरपाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. NCN news साठी प्रतिनिधी तुषार जनपळे, पिंपळगाव बसवंत.